काकीने मनाचा हिय्या केला. वेगवेगळ्या आकाराच्या चार ज जड चांदीच्या वाट्या ओच्यात बांधल्या. नेसण घट्ट केली. कपाटाच्या किल्ल्या जागेवर ठेवल्या. मदत करणाऱ्या मुलीचं लक्ष नसल्याचे पाहून त्या पिशव्या घेऊन निघाल्या. काकी थोराट चेहऱ्याच्या पासष्टीकडे झुकलेल्या वृद्ध होत्या. गेली चा चार पाच वर्षे हॉलच्या मॅनेजरकडे कामाला होत्या. म्हणजे काकांना अपघात झाल्यापासून काकीचा चेहरा तरुणपणीही असाच थोराट असल्याने त्यांना काकी म्हणत. त्यांना ते आवडत नसे. आज सकाळी निघताना त्यांना काका म्हणाले, रोज रोज हे गोड पदार्थ आणू नकोस, जरा मसालेदार चमचमीत पदार्थ आण की. त्यावर त्या म्हणाल्या, दान न मागता घेणाऱ्याला निवडीचा अधिकार नसतो. लोक रोजच गोड पदार्थ देतात, त्याला मी काय करू? तसं काकी हे प्रस्थ प्रस्थच होतं. आसपासच्या पंचक्रोशीत आळूची भाजी, मसाले भात, सोनकढी वगैरे पदार्थ करण्यात त्यांचा हातखंडा होता. हॉलच्या मॅनेजरबरोबर भाड्याची घासाघीस झाली की त्याचेच केटरिंग असल्याने गिऱ्हाईक ओघानेच विचारी, काकी आहेत ना, म्हणजे कामाला, असे त्याला म्हणायचे असे. त्यावर मॅनेजरही विनोदाने म्हणे, हो हो काकी आहेत की अजून कामाला, आणि आपल्याच विनोदावर हसत सुटे. समाजातल्या कोणत्याही थरातले लग्न, पार्टी अथवा समारंभ असो, केटरिंग म्हटलं की काकी असल्याचे लोक खात्री करून घेत, नाहीतर केटरर दुसरा आणू असे म्हणत. काका गेली चार पाच वर्षे अंथरुणाला खिळले होते. जुने तुटपुंजे सरकारी पेन्शन, पण काकीने हातभार लावल्याने बरं चालत असे. महागाई आकाशात भिडत होती. त्यांना मूल नव्हतं, तसेच जवळपासचे नातेवाईक नव्हते. स्व स्वतःची जबाबदारी स्वतःच घेणे भाग होतं. सुरुवातीला साठवलेले पैसे काकांचे उपचार आणि रोजचे खर्च भागवण्यात गेले. जरा पैसे वाचवले की ते काढायचीच वेळ येत असे. देवही अगदी ओरबडून काढत होता. प्रथम प्रथम काकींना स्वयंपाक स्वयंपाकाला जाण्याची लाज वाटे, पण मॅनेजरनी समजावले आणि उत्तेजनही दिले. तो भला माणूस होता. काकींना कामाचे पैसे इतरांपेक्षा जास्त मिळत असत, पण काकी रोजच्या उठगस्तीला फारच कंटाळल्या होत्या. त्यांचा तोल जाऊ लागला. जुने पुराणे चांदी सोने त्यांनी केव्हा केव्हाच विकून खाल्ले होते. काकी मूळच्या कर्नाटकातल्या. आपल्या अनुनासिक आवाजात त्या कानडी भाषेतील लग्नाची गाणी गात. कधी कधी समारंभातही त्यांना गाण्याचा आग्रह होई. समोरच्या मौल्यवान वस्तू पाहून आजकाल त्यांचे मन विचलित होई. आज मात्र त्यांनी त्या वाट्या बांधल्या आणि त्या निघाल्या. निदान महिना दोन महिन्याचा प्रश्न तरी नक्की मिटेल.
पण काकीनं पाहिलं ते असिस्टंट मॅनेजरने. धावतच तो मनी मॅनेजरच्या खोलीकडे धावला. मॅनेजर पैशाचा हिशोब करीत होता. कामात व्यत्यय आल्याने तो खेकसून म्हणाला, काय आहे रे मध्ये मध्ये? असिस्टंटने त्यांच्या कानात सांगितलं. त्यावर तो म्हणाला, शुद्धीवर आहेस का? कोणाबद्दल बोलतो आहेस तू? विश्वासू बाई आहे ती, असं ती करणारच नाही. पण असिस्टंटने हिंदी सिनेमातल्यासारख्या वाटेल त्या शपथा घ्यायला सुरुवात केली. तेव्हा थोड्याशा अनिच्छेने तो विचार करू लागला. त्या प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले. तो धावतच हॉलच्या मुख्य दरवाजापाशी पोचला. काकी दरवाजासमोर पाऊल टाकणार तेवढ्यात त्यांनी हाक मारली, काकी, अहो काकी, आज अगदी न सांगता निघालात आणि पैसे नकोत का? काकीच्या छातीत धस झालं. हलकासा घाम कपाळावर आला. तो पदराने पुसत कसं तरी हसत काकी म्हणाल्या, अरे पैसे कुठं पळून जातात की काय? घेईन नंतर. आज त्यांना डॉक्टरकडे जाय न्यायचं आहे म्हणून घाईने निघाले. मॅनेजर पुढे होऊन म्हणाला, ते ठीक आहे, पण काकी माझ्या आईसारख्या तुम्ही, तरी पण एक गोष्ट धाडसाने विचारतो, ओझ्यात काय घेऊन चाललात? अरे पिशवीत तूच न्यायला सांगितलेले पदार्थ आहेत. काकीचे हात थरथरू लागले. मी ओझ्यातल्या वस्तूबद्दल विचारतो, मॅनेजर गरजला. असिस्टंट मॅनेजर पण धावत आला. हळूहळू कार्यालयातले एक दोन लोकही आले. म्हणाले, जाऊ दे हो, म्हातारे आहेत, दोन पदार्थ नेले जास्ती तर कुठे बिघडले? मॅनेजर पुन्हा ओरडला, अहो पण मी त्यांच्या ओझ्यात चांदीची वस्तू आहे त्याबद्दल बोलतोय. परत लोक म्हणाले, काय मॅनेजर, काकी एवढ्या जुन्या, त्यांच्यावर संशय घेता? बघता बघता आवाज वाढले. आता मात्र मॅनेजर आवाज चढवून म्हणाला, हे पहा काकी, तुमच्या ओझ्यात जर चांदीच्या वस्तू नसतील तर तुम्हाला आणि काकांना मी जन्मभर मी पोसायला तयार आहे, पण त्या जर निघाल्या ना तर मात्र पोलिसांना बोलवीन. त्यावर काकी म्हणाल्या, तुझं म्हणणं खरं आहे, खरंच चांदीच्या वाट्या आहेत ह्या.
खरंच चांदीच्या वाट्या आहेत ह्या, घे, पण पोलिसांना बोलवू नकोस. त्या हमसून हमसून रडू लागल्या. मॅनेजरने वाटा ताब्यात घेत म्हटले, काका काकी पैशाची नड होती तर मला सांगायचं होतं, असा तमाशा नको होता. जाऊ द्या, निघा तुम्ही, उद्या पण काम आहे, वेळेवर या. काकीचा बांध फुटला होता. त्या तशाच डोळे पुशीत निघाल्या, पुन्हा कामावर न जाण्याचं ठरवून.